नमस्ते, गणगणगणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवणार आहे Bread Chutney. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. 2 बारीक चिरून घेतलेत कांदे, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर, फरसाणा, जाडी शेव, बारीक शेव, डाळे, त्याची आपल्याला चटणी बनवायची, जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि लाल मिरची पावडर आणि धन्या जिऱ्याची पावडर आणि याला चिंच गुळाचा कोळ एक टाकायचा आहे. तो मी इकडे करून घेतला आहे, दाखवते. चला या पातेल्यामध्ये आपण हे डाळव्याची चटणी बनवून घेऊया. तर पातेलं ठेवले मी गॅसवर, गॅस चालू करते. 2 चमचे तेल घेऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया. गॅस मंद करते. त्याच्या निम्म्या जिरे टाकायचे. फुल आहे की त्याच्यामध्ये आपण काय करूया, हा कढीपत्ता टाकून घेऊया. आता ही लसण आल्याची पेस्ट ती पण टाकून छान परतून घ्यायचं. हळद टाकूया, हिंग, जिरा पावडर, धने पावडर, 2 चमचे लाल तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. बेडगी मिरची पावडर. हा मसाला सगळा फ्राय करून झाला. आपण जे टाकलेलं आहे धना पावडर, जिरे पावडर वगैरे झालंय, फ्राय केलंय. लसण आल्याच्या पेस्टचा कच्चेपणा पण गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, पाणी टाकून घेऊया. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करूया, हे डाळे आहेत हे मिक्सरला मी फिरवून याची पावडर करून घेते. फाईन पावडर बनवलेली आहे. आता मी हा चिंचेचा कोळ केलेला आहे, चिंचेचा कोळ तो ओतून घेऊया, गाळून घेऊया आपण तो. हे पहा, हा चिंचेचा कोळ सगळा मी गाळून घेतलेला आहे. आपला गूळ, एवढा गूळ मी टाकून घेते. ही मी बेडगी मिरची पावडर थोडीशी ठेवली होती कलर येण्यासाठी, ती घालून घेऊ. आता आपलं मेन इन्ग्रेडियंट राहिलं मीठ. तर मी साधारण एवढं 1 चमचाभर आणि अर्धा चमचा घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपल्याला ही डाळव्याची पावडर करून घेतली आहे ती टाकून घ्यायची.
हे पहा, थोडासा दाटसरपणा आला आहे पहा ह्या चटणीला. हे असं दाबून घ्यायचं, थोड्याशा गाठी झाल्या होत्या, असं दाबून दाबून तर फोडून घ्यायचं. हे पहा, छान उकळी आलेली आहे आपल्या आता चटणीला. हे पहा, आपली चटणी रेडी झाली आहे. थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. हे पहा, इथे माझा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. तर हे पहा, सर्व करताना काय करायचं आहे, आपल्याला एक ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आहे, त्याच्यावर ही आपली चटणी ओतून घ्यायची आहे आणि खायला घेताना त्याच वेळी आपल्याला सर्व करायचं आहे, आधीच बनवून ठेवायचं नाही, नाहीतर मग ब्रेडचा लगदा होईल. याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, फरसाणा, जाडी शेव, बारीक शेव आणि याच्यावर परत ही चटणी ओतून घ्यायची. आणि हा एक लेअर झाला. परत याच्यावर आणखी ब्रेड ठेवायचा आहे, प्रेस करायचं आहे, त्याच्यावर परत ही चटणी. चला तर माझी ही ब्रेड चटणीची रेसिपी झाली आहे. बघा तुम्हाला पण आवडते का? तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.